सत्यमेव न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नांदेड जिल्ह्यातील मुखेड या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. सहा वर्षाची चिमुकली ट्युशनवरून घरी येताना एका हैवानाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पहा सविस्तर वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून.
आरोपी नामे ओमकार सतीश डाकुरवार, राहणार मुखेड, या नराधमाने मुलीला त्यांच्या घराचे बांधकाम चालू असलेल्या घरात बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. मुलीच्या नातेवाईकांनी उपचारासाठी तात्काळ रुग्णालय गाठले असता डॉक्टरांनी सदरील मुलीवर लैंगिक अत्याचार झाले असल्याचे सांगितले. मुखेड पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करून आरोपी ओमकार डाकुरवार याच्यावर पोक्सो तसेच विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान या घटनेमुळे मुखेड शहरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नराधम आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी मुखेड पोलीस ठाण्यावर शेकडो मुस्लिम बांधवांनी मूक मोर्चा काढला. या मोर्चाद्वारे आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी करण्यात आली. शहरातील वातावरण सध्या तणावपूर्ण आहे. पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी संकेत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण बेंबडे, पोलीस ठाणे देगलूर हे करत असून तपास यंत्रणेला मुखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे हे सहकार्य करत आहेत.
पोलीस निरीक्षक आणि डीवायएसपी साहेबांशी माझं बोलणं झालंय. पुढील चार ते पाच दिवसामध्ये या संबंधानं जी चौकशी आहे ही चौकशी तात्काळ फास्ट ट्रॅकवरती पूर्ण केली जाईल. याच्यामध्ये एका स्पेशल महिला अधिकाऱ्याकडं ही चौकशीचा जो काही अधिकार आहे हा डीवायएसपी साहेबांनी त्याच्याकडे दिलेला आहे आणि लगेच याची चौकशी सुरू होणार आहे. आणि एस पी साहेबांनी मला सांगितलं की याच्याही पेक्षा कमी वेळामध्ये करायचा आम्ही प्रयत्न करू. पोलीस त्यांच्या कामाला लागलेली आहे. त्यामुळं आपल्या सर्व समाज बांधवांना माझी विनंती राहील की आपण सर्वांनी त्यांना आपण सहकार्य करूया. जी घटना घडली ती अत्यंत अप्रिय आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. ही अतिशय म्हणजे इम्पल्सिव्ह घटना घडलेली आहे. म्हणजे ती मुलगी ट्युशनमधून बाहेर आली आणि त्या ठिकाणी लगेच ही घटना घडली. त्या ठिकाणी इतर कोणाची बालिक जरी असली तरी तिथं तिथं काही त्याने ठरवून केलेलं नाहीये, ती झालेली घटना आहे. परंतु ह्या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का आपण तेही तपास करूया. आणि मी लगेचच सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार आहे की ज्याप्रमाणे नासरभाईंनी या ठिकाणी मागणी केली की पोलीस त्यांचं काम करेल, परंतु कोर्टामधली जी प्रोसेस आहे, न्यायालयामधली जी प्रोसेस प्रक्रिया आहे ही लवकर झाली पाहिजे, ती फास्ट ट्रॅकवर गेली पाहिजे. यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी आजच्या आज त्यांना मी ईमेलवर निवेदन पाठवतो आणि दोन दिवसामध्ये की त्यांची भेट घेऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये टाकून आरोपीला लवकरात लवकर त्या ठिकाणी सजा मिळाली पाहिजे आणि नागरिकामध्ये दिलासा भेटला पाहिजे. या अनुषंगानं सरकारनं हस्तक्षेप करावा अशी विनंती मी मुख्यमंत्री महोदयांना करेल. याबद्दल माझं पूर्ण सहकार्य, जी पीडित कुटुंब आहे, ती आमची बाईलेक मुलगी आहे आणि सगळे समाज बांधव असतील यांना माझं पूर्ण सहकार्य राहील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्व समाज बांधवांनी या प्रकरणामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो.
इथं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, ती जी घडलेली घटना आहे ती सर्वांसाठी शर्मनाक आहे, आपल्या सर्वांसाठी दुःखद आहे. आणि ह्यातून जो आपला राग आहे आता जो आपण दाखवतोय तो आपल्याला कोर्टामध्ये पण दाखवायचा आहे, कारण की आपल्याला एकशे चौसष्टचे जेव्हा साक्षीदार मिळवायची गरज असते तेव्हा साक्षीदार समोर येत नाही. तर माझं एक आवाहन राहील की आपण जास्तीत जास्त चांगले साक्षीदार आम्हाला द्यावे, आम्ही तर घेऊच, पण त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स बिल्ड करून आपल्याला ह्या जी विकृती आहे ह्याच्या विरुद्ध आवाज उठवायचा आहे, ह्याकरता त्यांना हे करून आमच्या प-, समोर जर आणलं, त्यांचे साक्षी जबाब जर घेतले गेले तर आपली केस स्ट्रॉंग होईल. आम्ही निश्चितच दोन ते तीन दिवसामध्ये चार्जशीट टाकणार आहे. त्याला म्हणजे आम्ही पाच दिवसाचा अवधी मागितलाय, पण दोन ते तीन दिवसामध्येच आम्ही चार्जशीट टाकून लवकरात लवकर हे के बोर्ड बोर्डावर कशी केस येईल याकरता प्रयत्न करूया. स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटरची यामध्ये नियुक्ती व्हावी ह्याकरता पण आम्ही कोर्टामार्फत पत्रव्यवहार करू. त्याला साहेबांनी परत फॉलोअप घेऊन आम्हाला मदत करावी, जेणेकरून स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर मिळाला तर चांगल्या पद्धतीनं होईल.
येस,
आपल्या सर्वांच्या मदतीनं हे आपण सगळे चांगलं करणार आहे. फक्त माझी एक विनंती आहे, आता निवडणुका पण आहेत, त्यामुळं आपला जो प्रक्षोभ आहे आपण इथं नोंदवलाय आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं जर काम केलं नाही तर निश्चित टोका, पण जर झालं नाही तर मग त्यावेळेला तुम्ही आम्हाला बोलायला लागतंही चालेल. आम्ही आमच्या पद्धतीनं शंभर का एकशे वीस टक्के प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं तपास करू याची ग्वाही देतो.
आभारी आहे.
प्रतिनिधी Mujib Sayyad, N T V news Marathi, Mukhed, Nanded.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.